दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जानोरी गावात मुख्यमंत्री पंचायतराज अभियानाची सुरुवात एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आली. ग्रामपंचायत जानोरीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा तसेच महात्मा फुले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून ग्रामस्थांमध्ये अभियानाची माहिती दिली. स्त्री भ्रूण हत्येवर जागरूकता निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य विशेष आकर्षण ठरले. मुख्यमंत्री पंचायतराज अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी ग्रामपंचायतीने विविध उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून सतरा सप्टेंबर रोजी घरकुल लाभार्थ्यांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करून घरकुल बांधकामांची सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने ग्रामपंचायत जानोरी येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. नागरिकांना अभियानाची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनोगत गावकऱ्यांना लाईव्ह वेबिनारद्वारे दाखवण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ व जानोरी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.